पूर्णावडे सदाशिवनगरकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये 7च्या 7 गाड्या पळतायत. पहिला गट असा आहे की कोण कोणाला भिलं नाही, सगळेजण पळतायत, फक्त एक जण जिंकणार आहे. अतिशय सुंदर लढत झाली दोन गाड्यामध्ये. आड्याला होता
निखिल भैया घोरपडे ढवाळ, 2 वरती राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे, 3 वरती सौ तेजश्री आकाश काफले वरकुटे मलवडी, 4 वरती मसोबा प्रसन्न रेडे बलमा माणिक ग्रुप रेडे, 5 वरती गुरुदत्त प्रसन्न बाळूबाई भांदा सेंडे माजी ग्रामपंचायत सदस्य फोंडशिरस यांचा लाडका सोन्या, 6 वरती जय तुळजाभवानी प्रसन्न रुद्र दीपक धुमाळ जेवोर बारीक गौंड गुणवरे आणि 7 वरती बाणलिंग प्रसन्न प्रेमसिंग राजपूत बुलढाणा विकास ढेकळे. आणि 23 मध्ये 3 गाड्या पळतायत, तिघात लढत चालू आहे. घ्या 24 लावून घ्या. सुंदर अशी गाडी पळते.
हॅलो. गाडी क्रमांक 6 वर धावलेली श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरासेठ भांडवलकर सासवड ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या स्वतः आप्पाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला ज्या बैलाला वेगाचा शेवट असं संबोधन आहे असा सर्जा पाहिला.
सुंदर अशा 5 गाड्या पळतायत, 5 जणांमध्ये लढत चालू आहे. निमित्त आहे देवाभाऊ केसरी सन 2025 दुसऱ्या पर्वातलं हे दुसरं मैदान. सुंदर अशी लढत चालू आहे तिघामध्ये. कोण होणार सेमीला पात्र? लढत झाली.
5 वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणेकरांचा बैजा पाहिला आणि त्याच्याबरोबर अमोल धायगुडे 77 77 पप्पू माने तुषार माने यांचा देवाबाई पाहिला.
दोघात लढत चालू आहे.
कोण होत सेमीला पात्र? सालाबाद प्रमाणे दुसऱ्या पर्वातलं एक आदर्श मैदान. माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपन्न होत असलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडं चिक्या आणि राजा आणि अलीकडं चेतन ड्रायव्हर कारुणका.
5 जगताप काबू माने घरणिकी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला अक्कू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी, रोख रुपये 55 लाख. आदित्य डेव्हलपर्स, आदित्य शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे आणि अमर जाधव सोनगाव यांचा चिक्या पाहिला आणि डावीला पाहिला चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाला संबोधन आहे असा बाळासाहेब माने घरणिकी आणि बाबूसेठ माने घरणिकी यांचा राजा पाला. सुंदर अशी गाडी पळवली. अक्को ड्रायव्हरनी गाडी सेमीला गाडी पळवली. अक्को ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. सर्वातलं दुसरं मैदान देवाभाऊ केसरी सण 2025. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
हॅलो पाड्याला होता मल्हार आणि आड्याला होता तुफान. गाव या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला दिलीप ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सुसगावकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहला बडे बाबा सन शिवान तुषार घोरपडे आणि स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा तुफान पाहिला आणि डावीला पाहिला शौर्य दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव यांचा साथ पाला. सुंदर अशी गाडी पळवली. दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकर आणि गाडी सेमीला पात्र.
बाहेर निघालाय. एक नंबर तासावले, जरा लक्ष द्या. एक नंबर तासाने गाडी आली या. पलीकडे 4 गाड्या पळतायत, चौकात लढत चालू आहे. लक्ष द्या, एक नंबर तासावर गाडी आली. इकडे स्टेजच्या शेजारी गाडी आली. सुंदर
क्रमांक या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेला सनी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.
हॅलो
उजवीला पाहिला सोहम जगदीश बापू शिंदे आणि
हॅलो
गटामध्ये सातीच्या साती गाड्या पळतायत आणि 7 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आहे. आणि आज कौतुक आहे आदतवाल्यांचं, खरोखर त्यांनी या ठिकाणी या मोठ्या स्टेजवर नशीब आजमावत आहेत. लढत अतिशय सुंदर.
साई सागर खुडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, किल्ल्यावर तामखाडाकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला साई सागरनाना खुडे तांदूळवाडी बारामती यांचा 84-84 पक्षा पाला आणि उजवीला पाला कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम, सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुमकरांचा 4x4 Kabali पाला. सुंदर गाडी आणली. आठील ड्रायव्हर सुटला 32.
लढत लढत अतिशय सुंदर.
कबाली आणि पक्षाची गाडी, त्याबद्दल या कबाली बैलाची मालकीन कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरू आणि सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरू यांच्याकडून अटी ड्रायव्हरला 500चा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना 500चा इनाम आहे. तनिष्का, आपलं मनपूर्वक धन्यवाद.
43 सुटला, एक बाद झाला, दोन बाद झाल्या गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशी तीन बाद झाल्या, तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पड्याल म्हातारा पळतोय सोन्या, काटाकीर अशी लढत आहे. आड्याल गावठी पळतोय, अतिशय सुंदर आणि गावठीच निर्वाद वर्चस्व.
साहेब ओमकार खेडेकर बुलढाणा या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
दिसतं तसं नसतं, या गावठीनं सिद्ध करून दाखवलं.
कांदावरे पतसंस्था आदरणीय जुगारची गाडी सुंदर अशी या ठिकाणी सेमीसाठी पात्र ठरली त्याबद्दल.